Sri Swami Samarth. Swami Samarth Maharaj कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्यापेक्षाही महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामीच्या योजना अतिशय उत्कर्ष असतात, म्हणून त्यानुसार चालणं एवढंच आपण करायचं, बाकी स्वामी बघतील. स्वामीवर कधीच संशय घ्यायचा नाही की स्वामी आपल्यासाठी काय करतील, काय करतात का नाही, काय करत असतील का नाही, आपली सेवा स्वामीपर्यंत पोहोचत असेल का नाही. सगळं आपलं स्वामी बघतात. सगळं स्वामीवर सोडून द्यायचं आणि निस्वार्थपणाने आणि विश्वासाने स्वामी सेवा करत राहायचं. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, आज स्वामी समर्थ महाराजांच्या नैवेद्यासाठी बनवायची आहे शेवई खीर. आणि जी सुरुवातीला रांगोळी दाखवलेली आहे त्याचा व्हिडिओ नक्की येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्येच तुम्हाला रांगोळी दाखवणार आहे कशी काढलेली आहे. तर थोड्याशा शेवई तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता शेवई शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाच मिनटं शेवई शिजवून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला साखर घालायची आहे. अगोदर जर दूध घातलं आणि त्यानंतर साखर घातली तर दूध फुटतं, त्यामुळं अगोदर साखर घालून शिजून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये गरम गरम दूध घालायचं आहे. आणि शेवईची खीर तयार झालेली आहे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रसादासाठी. आता प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, त्यामध्ये गाईचं तूप घातलेलं आहे आणि इथं देवासमोर छान असं पाटावर ठेवलेलं आहे नैवेद्य स्वामीचा. तुळशीपत्रसुद्धा टाकायचं होतं पण तोडायला कोणीही नव्हतं, त्यामुळं तुळशीपत्र काढलेलं नाही. तर बघा, छान अशी पूजा मांडलेली आहे. हे पारायण लावलेलं होतं ना तेव्हाचाच व्हिडिओ आहे. तर छान अशी रांगोळी काढलेली आहे, डॉट केलेले आहे आणि त्याला गोल रिंगण केलेलं आहे आणि एका काडीच्या मदतीने अशा सूर्यफुलासारखा याला आकार द्यायचा आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवित आहे ना त्याच पद्धतीनं काढायची आहे रांगोळी. खूप सोपी आणि सिंपल आहे. आता ही नैवेद्याच्या ताटासमोर काढलेली मी रांगोळी आहे. आता तुम्ही ही उंबऱ्यासमोरसुद्धा काढू शकता, देवघरासमोर काढू शकता, तुळशीसमोर काढू शकता किंवा तुम्हाला एकच फूल काढायचं असेल तर एकच फूलसुद्धा काढू शकता. छान मी रंगीबेरंगी फुलं काढलेली आहेत, मस्त रंग भरून घेतलेला आहे आणि आतमध्ये थोडंसं पांढऱ्या रंगाचे डॉट केलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर वाटत आहे, सूर्यफुलासारखं दिसत आहे छान. आणि आपण असे रंगीबेरंगी काढू शकतो. आता मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांतीला छान हळदी कुंकवाला बायका येतात, मग छान छान रांगोळी काढल्यानं आपल्या आपल्या अंगणाला पण शोभा येते आणि आपल्याला छान पण वाटतं, घरात प्रसन्न पण वाटतं.
तर मनी प्लॅन्ट्सचे पानं आलेले होते. आता माझ्या घरी एक छोटंसं किचन गार्डन आहे, त्यामध्ये छान मनी प्लॅन्ट्स आलेला आहे आणि त्याचे पानं खूप मोठे मोठे येतात बरं का. आणि हे मनी प्लॅन्ट्स नाही का, खरंच सांगते, चोरून आणलेलं आहे. असे म्हणतात की मनी प्लॅन्ट्स कोणाला मागून घेऊन ये, चोरून आणावा. तर मी एक छोटीशी काडी चोरून आणलेली होती. म्हणजे चोरून म्हणलं तर काय अगदी कोणाच्या घरी चोरी केलेली नाही, बोलत बोलत येताना तोडून आणलेली होती. आजची रांगोळी, आजचा नैवेद्य कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास नक्की शेअर, फॉलो.